मी कोणाचेच पैसे कापीत नाही. ज्या माणसाने 1000 दिले ना त्याला 2000 देतो, ज्याने 500 दिले त्याला 1000 देतोय, कारण त्यांच्या आशीर्वादाने पण आपण शर्यत जिंकू शकतोय.
बरोबर बरोबर
चिकट पैसा पाणी येते, पण इथे जी मजा आहे ना तिथे आमच्या हायवामध्ये नाही आणि जेसीबी मध्ये नाही. मी गाडीत AC, घरात AC, ऑफिसमध्ये AC, पण इथं अशा उन्हामध्ये राहतोय ना तरी ऊन पण लागत नाही आणि सर्व बेमारी दूर होत आहे. मला डायबिटीज पण 400 आहे तरी पण सर्व जाते उरत यांच्या आशीर्वादाने यांच्या उरत त्याने 1000 रुपये दिले. अरे पण सूर्य 1000 रुपये दिले, मग मी काय लावू?
बरोबर.
हा मी लावलो 1500 रुपये आणि ते गेलं माझं कापून पैसे सर्व. आता गुलाल घेऊन गेलो घरी, पाहिजे एवढंच समाधान आहे आपल्याला.
मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गारा मालक रमेश शेठ शेलार आणि आपले रॉकी बैलाचे मालक रविदादा पाटील.
रवी पाटील अंबरनाथ गाव
आज खूप छान जोड पलतोय. 2-4 मैदानामध्ये गुलालाचं मानकरी झालेले आहेत रॉकी आणि रायबा, आणि आजचा हा तिसरा मैदान सुद्धा गाजवला, ते विचारूया आपण.
3.
दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर्वप्रथम तुम्हाला मी असा प्रश्न घेईन, खूप मोठ्या व्यवसायामध्ये तुम्ही आहात, पण तो व्यवसाय पण चालू आहे, पण छंद हा बैलगाड्याचा कसा लागला तुम्हाला?
हा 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 बैलगाडीचा छंद म्हणजे असा लागला की आमच्या वाडा वडिलांपासून आमच्याकडे बैला होती, तेव्हा आम्ही बालदीवर गोंड्यावर शर्यत खेळायचो. आता जी शर्यत आहे ती तर पैशावर खेळतात. ह्यो आमचा म्हणजे पारंपरिक झाला आणि आमचा धंदा असूनही ही जी मजा आहे ती आम्हाला धंद्यामध्ये मजा नाही. मी गाडीत AC, घरात AC, ऑफिसमध्ये AC, पण इथं अशा उन्हामध्ये राहतो ना तरी ऊन पण लागत नाही आणि सर्व बेमारी दूर होत आहे. मला डायबिटीज पण 400 आहे तरी पण सर्व जाते उरत यांच्या आशीर्वादाने, यांच्या शोकाने आणि या हौशीमुळे जाते.
बरोबर आहे, बरोबर.
आणि आमच्या बाबाची हौस आहे, यांचं वडील होते मोतीराम पाटील, ते पण खूप म्हणजे जुने शेकडेवाले होते. चला जुन्या माणसांची काहीतरी म्हणजे हौस आहे ती हा परंपरा चालू आहे, त्यांची आम्ही हौस पुरवतोय.
परंपरा चालवावी. बरोबर
चिकट पैसा पाणी येते, पण इथे जी मजा आहे ना तिथे आमच्या हायवामध्ये नाही आणि जेसीबी मध्ये नाही.
बरोबर.
हा ही मजा म्हणजे ओरिजिनल मजा आहे.
आणि जोर हा तिसऱ्यांदा पलतोय, कसा पायरा घडवून आणला सांगा ना.
घरून म्हणजे आम्ही घरची मंडळी आहे, म्हणजे आम्हाला काही घरवाची गरज नाही, आम्ही घरची मंडळी आहे. एकामध्ये बसणारी एका रंग आमचा व्यवसाय धंदा आम्ही सर्व एकत्र करतोय. एक दिवस अशीच मुलाखत झाली सोमनाथ शेठ पवारची, बोलते शेठ रॉकीमध्ये बैल टाकायचा आहे. अरे पण चालेल, रॉकी पण आपलाच आहे, अजून पण आमचे मित्र आहेत त्यांना बैल घ्यायचा आहे. एक आपले फौज नाक्याचे भालेकर आहेत, विजय भालेकर म्हणून आहेत, त्यांना पण बैल घ्यायचा आहे. तो पण आमचा प्रयत्न चालू आहे. पण म्हणजे असं एकदम मोठा नाही घ्यायचा, जरा छोट्यामध्ये छोटी हाऊस करायची. आम्ही तर दोन आता निघत 3000 रुपये शर्यत करत होतो आम्ही, पैशाचं आम्हाला काहीच नाही, खाली गुलालाचा मतलब आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि बरोबर गुलाल. आणि आतापर्यंत या जोडीची 3 गुलाला झाली. स्वतः तुमच्या रायबाचा कितवा गुलाल आहे आता?
आता रायबाचा मला वाटतं 50च्या पुढे गेला असेल, 50च्या पुढे गेला असेल.
50च्या पुढे.
गेल्या वर्षी 45 गुलाल झाले होते रायबाचे नशीबच्या बरोबर. आणि ते काकोलेवाल्यांचा एक होता फायर म्हणून, म्हणजे गुलाल असं पडलंच नाही, एक 2-3 गुलाल म्हणजे पडले आपल्या गलती मुला बोला, बैलाच्या गलती मुला बोला. आता याच्याबरोबर चौथा गुलाल आहे ना, हा याच्याबरोबर चौथा गुलाल आहे. एक गुलाल आपल्या याच्याबरोबर झाला, सरपंच बरोबर झाला.
सांगा अजून.
बरोबर आहे. आणि दावणीला कधी आलाय, काय बोलाल तुम्ही?
दावणीला आपले एक वर्ष पण नाही झाला अजून. आपल्या दावणीला अजून वर्ष पण नाही झालं, मला वाटतं 8-9 महिने झालं असेल ना, 8-9 महिने वर्ष पण नाही झाला.
हा,
जिथून आपण बैल पहिल्या दिवशी आणलाय ना, म्हणजे आपलं सौदा नाही व्हायच्या पहिल्यापासून त्यांनी गुलालच दिलाय, तर आजपर्यंत म्हणजे बिना गुलाचं कुठल्याच अड्ड्यातून आपण गेलो नाही. जो पण अड्डा आहे ना, कधी एक वेळा जर गाडी पडली तर दुसऱ्या वेळी गुलालच घेऊन गेलाय तो.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही या नादामध्ये उतरल्यात, पण कुठेतरी तुम्हाला साथ लाभली तुमच्या नंदीची, काय बोलाल?
हा, नंदीची साथ म्हणजे बघा, संपूर्ण गावाचा आपला बैल आणि आपली गावदेवीचा इतका आशीर्वाद आहे ना का म्हणजे ते पूर्ण गावदेवी म्हणजे पुरे आमच्या बैलाच्या याला म्हणजे पुरलेलं आहे म्हणजे असं.
बरोबर आहे.
हा,
कुठल्या नावाने गाडी पलते रायबाची सांगा ना.
रायबे सुदाम कातोर शेलारच्या नावाने गाडी पडते, सुदाम कातोर शेलार वसर यांच्या नावाने गाडी पडते ती.
आणि आता मला वाटतं पैऱ्यांच्या पण खूप साऱ्या मागण्या होतात, कारण खूप स्पीड लावतोय.
नाही, मागण्या भरपूर पेरेवाल्यांच्या झाल्या, रात्री 11 वाजेपर्यंत पण मागण्या येतात, पण आमची एक वेळा गाडी बसली ना मग ती गाडी मी लवकर तोडीत नाही. म्हणजे असं म्हणजे कोणाचं बैल असू द्या, बसलेली गाडी कशाला तोडची आणि एकदम मोठी गाडी कशाला खेळायची, आपल्याला पण गुलालावर खेळायची आहे ना.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आता मी 2 गाड्या घेऊन येतो, आमच्या टेम्पो आणतोय आणि पेट्रोल आणि डिझेल आमच्या पदरचा पडतोय, टोटली पैसे बाहेरची पब्लिक तिथे भरायला.
बरोबर आहे.
आणि मी कोणाचेच पैसे कापीत नाही. ज्या माणसाने 1000 दिले ना त्याला 2000 देतो, ज्याने 500 दिले त्याला 1000 देतोय, कारण त्यांच्या आशीर्वादाने पण आपण शर्यत जिंकू शकतोय.
बरोबर आहे. बरोबर, ही पण बरोबर बात आहे.
हा, आता पण निघत शर्यत लागली ना, सहजाने पैसे दिले 500-500 रुपये. किंवा आता इथं आमचं सीताराम सोयरा त्याने 1000 रुपये दिले. अरे पण सोयरा 1000 रुपये दिले मग मी काय लावू?
बरोबर आहे.
हा, मी लावलो 1500 रुपये आणि ते गेलं माझं कापून पैसे सर्व. आता गुलाल घेऊन गेलो घरी, पाहिजे एवढंच समाधान आहे आपल्याला.
कारण ते आता तुम्ही सांगितलं ना सुरुवातीला की संपत्ती खूप आहे, पण मला पाहिजे तो फक्त माझ्या बैलाच्या अंगावर गुलाल.
गुलाल गुलाल बस गुलालच पाहिजे, दुसरं काहीच नाही आपल्याला पाहिजे. आता 2 गाड्यांना डिझेल भरून येतोय आम्ही, कमीत कमी 1500-1500 रुपयाचं डिझेल जाईल 2 गाड्यांना.
बरोबर आहे.
हा, बाकी पैशासाठी आम्ही शर्यतच नाही केलं, आम्ही शर्यत सेफ केलं गुलालासाठी.
बरोबर. मग आता जसं तुम्ही बघतात खूप साऱ्या गाड्या होतात याच्या, खूप साऱ्या पैऱ्यांच्या मागण्या पण येतील, जसं आता तुमची गाडी पण पलतंय, पण जसं आता पुढं म्हणजे आता जसं नंबरामध्ये खेळण्यासाठी बघा पुढं आपल्याला एखादा पैरा करावं पण लागतं, तर त्यावेळेला काय कराल तुम्ही?
नाही, भरपूर मागण्या येतात. सामनेचा आम्ही बैल बघूनच प्यारा करणार आणि जमलेली गाडी तर कधीच चोरणार नाही. आता या गाडीची आता मगाशी 3000 2 बालद्या पण खेळत होतो, नंतर ते 3000 खेळत होतो बोला.
नाही तोडणार.
आणि कधी आम्ही नाव फिरून पण खेळतोय, मागच्या अड्ड्यामध्ये 2 शर्ती नाव फिरून केल्या.
बरोबर आहे.
हा, पण 3000 तर 3000, चला गुलाल घेऊन जाऊ आपण.
आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे रायबाचा आतापर्यंत मी बघतो बॅनर सुद्धा पडतो बिंजोरला, काय बोलाल?
नाही बॅनर पडत नाही, पण शरद नाही जमत. एक वेळा जमली होती शरद बिंजोडला, पण आम्ही जास्ती बॅनर बिनर नाही सोडतो, आम्ही अड्ड्यातच शरद येऊन करतोय, भले ती 5000 असो, 2000 असो का 10,000 असो.
बिंजोरला जमले. बरोबर.
हा, आता तशी शर्यत आम्ही किती रुपये खेळायला शकतो, पण ते पैशाचं काही सांभाळलंच नाहीत ना.
आणि गाडीवर ड्रायव्हर आता इथे ही 4-5 गुलाला झाली, या ड्रायव्हरविषयी काय बोलाल?
ड्रायव्हर म्हणजे घरचा ड्रायव्हर ना, संजय ड्रायव्हर म्हणजे घरचा ड्रायव्हर आणि बैल संजय ड्रायव्हरचीच आहेत. रवी पाटीलची झाली, सोमनाथ पवारची झाली, आमची झाली, ही बैलं म्हणजे घरचीच. आणि आम्हाला सहकारी पण चांगले आहेत. बोनिलवाली मंडळी आहे, श्री पाटील आहे, SPY ग्रुपवाला, एकदम म्हणजे सगळे श्री पाटील पण रात्री फोन करून सांगणार. त्यांचा जोडदार आहे विजय म्हणून आहे, सेठ बैल पेरा चांगला काढा, बैल आपला चांगला चालते आणि दोन्ही खांदी बैल चालते, बैलाला आपण अजून पुढे नेऊ. आता श्री पाटीलने सांगला का आम्ही बोलतोय चांगला तुम्हाला पेरा करून देतोय, पण आता आमचा पेरा बसलेला आहे, तर बसलेला पेरा कसं काय आम्ही तोडणार?
बरोबर आहे. आणि याच्यापूर्वी पण कंटिन्यू हीच गाडी पळेल,
नाही, हीच गाडी पडली. आणि हे बघा, एक दिवशी हारजीत होणारच आहे.
होणार आहे.
मग अशी हारजीत झाली की पेरा थोडं तोडणार आहे का?
बरोबर आहे,
एकंदरीत सर्वच लोक जिंकायला येतात ना, हारायला कोण येते?
बरोबर, बरोबर आहे. काय बोलाल हार आणि जीत या विषयावर?
काहीच नाही, हार आणि जीत दोन्हीतले एक जिंकणार एक हारणार. सामने आकार दोन पेलवान गेल्यानंतर एक तर पडणारच आहे, एक हरेल तेव्हा दुसरा जिंकणार आहे, दुसरा हरेल तेव्हा पहिला दिसणार आहे, असं आहे ना.
बरोबर आहे.
आता पण आपली गाडी दुसरी पण गाडी गेली पाला, म्हणजे नाव जमलेलं ते द्यायला गेलं,
म्हणजे मैदानामध्ये आल्यानंतर 2-2 गुलाला.
हा हा दोन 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 होतात दुसरे पण. आता पहिला बघा 5 मिनिटं पण ना झाली ना, खाली तोंडाला पाणी ना लावला, गाडी गेली वापस गाडी जमवली आम्ही.
बरोबर आहे. आणि दावणीला आल्यानंतर देखरेख कोण त्याची करतो, काय बोलाल? आधारस्तंभ म्हणून काय पाठीशी कोण उभे आहेत?
पाठीची म्हणजे आपल्या गावची पोरं पूर्ण आहेत, वसार गावची म्हणजे संपूर्ण पोरं, पूर्ण टोटल फुलोऱ्यांपासून पोरं येतात आपल्याकडे, येतात फिरवतात धुतात, काय शेण बिन सर्व काही भरतात. मला तर तेवढं करायला टाईम नाही, मी खाली सकाळी जाऊन थोडं चारा पाणी करतो त्याला, बाकी सर्व गावातली पोरंच करतात. फुलोरी मंडळी सर्व येते तिकडनं, आपली वायले मंडळी येते, कारण गावच्या पण अभिमान आहे ना.
बरोबर आहे,
आणि आम्ही बैल गावाच्याच नावानं पळवतो ना, आमच्या गावदेवीच्या नावानंच आम्ही बैल पळवतो.
बरोबर आहे. आणि आता मागं मी एक गोष्ट ऐकली होती की रायबाला तुम्ही पाऊसकाल्यामध्ये म्हणजे कोणी न पकडताना शेतामध्ये सोडून द्यायचं जंगलामध्ये, काय बोलाल?
नाही नाही, रोज आत्ता पण पावसाळ्यात नाही, आत्ता पण मी 1.5 ते 2 घंटा आहे ना त्याला खुल्या मोकळ्या रानामध्ये चालायला सोडतोय, तिथं खुर्ची टाकून बसतोय, 1.5-2 घंट्यामध्ये चरून स्वतःच येते, बेऱ्याचा दरवाजा लावून ठेवतोय, मग तो आला की त्याला पकडून बेऱ्यामध्ये हे करतोय. बाकी त्याला कुठलीच कोणतीच हे नाही. बाकी चरायला आजपर्यंत पण सोडतोय, काल पण मी चरायला सोडला होता आणि हकीकतमध्ये सोडला होता चरायला. आता पण गेला ना पळून, उद्या वापस चरला जाणारच.
बरोबर आहे.
हा, बाकी चरला जरूर जाणार बैल.
म्हणजे त्याच्यामध्ये त्याचा व्यायाम सुद्धा होतोय.
हा, व्यायाम पण होतोय, त्याच्या मनासारखा चारा खातोय तो मन.
बरोबर,
हा, बाकी चरला सोडलं का कुठे जाणार नाही, कुठे पळणार नाही, काहीच नाही, गाईच्या बरोबर नाही जाणार, काहीच नाही करणार.
बरोबर आहे. आणि खरोखर मला वाटतं या सीझनला वसार गावाचं नाव मला वाटतं खूप उंचावर नेणार आहे.
100% होईल, 100%.
रवी दादा काय बोलाल या जोडाविषयी काय बोलाल?
नाही, रॉकी आणि रायबा ही कंटिन्यू गाडी तर आपण ठेवू, गुलालातच आहे. 5-6 गुलाल तर झाले त्यांचे आतापर्यंत, पण नेहमी गुलालातच राहिली तर चांगलंच राहील गाडी. आमची घरची गाडी पण पळायची, मध्ये धाडस आणि रॉकी गाडी पळायची, पण बिंजोरलाच गाडी पळायची.
ती पण बिंजोर पडत होती.
पण सध्या धाडस आमचा थोडा झाला आहे, त्याच्यामुळे आम्ही आता या गाडीसोबतच पळतो सध्या, रायबासोबतच पळतोय.
बरोबर. काय भविष्य काय बघता तुम्ही या गाडीचं?
रॉकीचा भविष्य तर वाटतोच का वर नेईल. सोमनाथ शेठ आमचा आहे तर नक्कीच मोठे मोठे पेरे करेल असे तर सोमनाथ शेठकडून आहेत आम्हाला अपेक्षा. शेरा आला तर नक्कीच मोठे मोठे पेरे तर होणारच.
बरोबर, म्हणजे शहरासोबत पण पलताना दिसेल.
नक्की नक्की सोमनाथ शेठ असला तर नक्कीच होईल.
नक्की नक्की.
बरोबर आहे. आणि शहरा पण लवकरच मुंबईला येतोय.
आणि शेरा लवकरच येणार आहे. लवकर लवकर.
लवकरच लवकरच मुंबईला कमबॅक होणार आहे तो पण.
बरोबर. जसा आता तुमचा पहिला गुलाल झाला आहे त्याच्यासाठी तुम्हाला अभिनंदन आणि दुसऱ्या गुलालासाठी शुभेच्छा देतोय आणि लवकरच आपण दुसरी पण भेट घेऊया.
नक्की नक्की, धन्यवाद.
हो चालेल चालेल, नक्की घेऊ, नक्की घेऊ.